नमस्कार मित्रांनो, आता तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तसंच तुम्ही मागच्या वर्षी पण व्हिडिओ बघितला असाल, ती कोळवणखडीमधली होती आणि आता मी माझ्या वडिलांच्या गावाला आहे, हद्देगाव. हे कोळवणखडी म्हणजे माझ्या मम्मीचं गाव. तर आता मी हद्दे गावामध्ये आहे. आता तुम्हाला न्यू व्हिडिओ दाखवतो. आमच्या गावामध्ये जेव्हा पालखी बसते, पालखी बसल्यानंतर जी लोकं मांडावरती नाईट वगैरे करतात ना, त्यांची आज पार्टी आहे. त्या पार्टीसाठी मी व्हिडिओ बनवली आहे आणि पुढे तुम्हाला ते दाखवू शकतो की कसे कशी पार्टी करतात, कसं चिकन कापतात, काहीही करतात, जेवण कसं बनवतात, ह्याची व्हिडिओ तुम्हाला आज दाखवणार आहे. तर पुढे बघा.
सगळं बाहेर कुठे दाखवू नको ना, नाही तर पकडतील. बाहेर कुठे दाखवलास तर हा मुंबई मुंबई.
असं नाही पकडत कोण. बघू शकता काजू काजू भरलेले आहेत.
पलीकडे जायचं असतं ना रे.
केक, राईस, असं
वडापाव खाल्लं,
गरम पाणी ठेवलं आहे.
वडापाव
वडापाव घेतलेला
आमच्या गावात
किती पंधरा रुपये.
पंधरा रुपये. चार वडापाव घेतला, दोन पाव एक्स्ट्रा घेतले.
चटका बसला. गरम पाणी ठेवलं आहे. आता थोडं राईस टाकते.
काय बघा.
हा, गरम गरम काढून दिला चार ठेचा घेतलेला, च- चटणी, कांदा.
सगळेजण उभी आहेत ग्रुपमधले. तांदूळ आहे, तांदूळ धुवायला घेतलेलं आहे.
अरे पण हे बरं आहे म्हणजे आणि मंगळवार वाढलं वाढलं ह्याच्या ते पण नाही म्हणतो.
तू खात नाही?
होणार.
हा ना
तू नाही खात मंगळवारचा?
अरे पुण्य केल्यावर नाही आहेत.
हा.
पुण्यपास नाही हे एकदाच.
गरज आहे का नाही?
अरे ते हळदी कुंकू आहे ना लागलेला.
तांदूळ
टाक टाक.
उकळलं उकळलं खाली.
शुक्रवार आहे.
बघा बघा.
रविवारी शनिवार.
टाक तू हे.
ओके,
हा परत टाक पाणी.
ते पण शनिवारी.
हा मग ते.
ते बघ, हे आणलं नाही, हे बकरी आणलं नाही.
आणि उकळलंय.
आम्हाला कसं आहे ते बघतो, नंतर मग पुढे देणार.
तू काय बघणार ते माहिती आहे.
ठीक आहे.
लय गोड आहे.
फायनली राईस टाकायला घेतलेला आहे.
अर्धीच अर्धीच घे मरची फेकून देशील शंभर टक्के.
मुन्ना टाकतोय राईस
गोड खातो मी.
एकच लेअर घे ना वरचा.
रोज काढतो.
गरम गरम.
चमचा नाही सूर्या.
असती असती.
इथं अंगावर गरम पाणी पडेल.
याला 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 कसं उडवतोस काय?
थांब थांब पकड.
कोकरीच्या वर.
राईस जस्ट टाकलेलं आहे आणि चिकन कटिंग झालेलं आहे.
दूर जातो डोळ्यात.
टाकायचं बाकी आहे फक्त.
आला आला करतोय का?
चिकन टाकायचं बाकी आहे. बाकी राईस आता टाकलेलं, राईस झाल्यावरती चिकन टाकू आपण. माणसं बरेच बाहेर उभे आहेत. ठेवलेलं आहे, भात झाला आहे, मसाल्याने आहेत, चिकन ठेवले आहे. कांदे कापायची वेळ असली, कांदे कापायला घेतले. टोमॅटो वगैरे आहेत.
पुढच्या वर्षी शूटिंग या लोकांनी एक कलेजी खाऊन मोकळं व्हायचं. कलेजी बारीक केला काय त्यातली.
गांडीचे एक तरी नावच तरी ठेवलं त्याच्यात कलेजी.
<laughs>
माझी सगळी भाजून खाऊन मोकळा झाला.
आले आल्या पहिले कलेजी खाल्लं त्यानं भाजून सगळी.
बघितलं घेऊन जायला तर मग अशी
टोपातच तो कांदा घेऊन टाकतो, फोडणी द्यायचे ना.
लसूण ठेचायला घेतलंय.
वाट लावून तुझी आणि तू
काय केला?
बघ बघ
समजलं मला.
सांगितलं
अरे ते कापायचे म्हणजे आधी येतो पिसला मारला टोमॅटो कापून दिलं नंतर ते करणार. आता त्याला ताकद आलाय संतोषला, बरोबर करेल सगळं तो.
ताकद. हा संतूला ताकद तर
आहे ना, परत जाईल ना खाली.
काय नाही
वळण्यापूर्वी
ए
भैया भैया बघा एवढं जांभळी विक्री आपली सोय
सिद्धू
पाहिजे गांजे काय नसेल.
काय माहित नाही ते कुठे आणि कोटल्या पण नाही.
बारीक त्याला हे हल्लाव तर नाही ना रे. दोन कले असं करतोय ना हे ते सांग.
चल आता बस झालं.
पाणी सगळं मसाला लावायचं.
असंच पकड जरा, तुझा हात फक्त लावून राहा. हा मग माझा माझा हात
टोमॅटो कापतोय की हा
जरा पाणी
टॅमॅटो ग्रेव्ही टाकतात ना, ग्रेव्हीसाठी घेतली.
हां त्याच्यासाठी कापतोय का ग्रेव्ही? त्याच्यासाठी टोमॅटो कापतोय काही पण काय
त्याच्यात मटणाचं
मसाला
ए सूर्या, ह्याच्यात काहीतरी टाका मसाला वगैरे.
तर मॅग्नेट करतो त्याला लगेच चालेल.
चिकन
तिकडे मसाला त्याच्यात टाकतोय की तिकडे टाकतोय? तिकडे टाकणार जास्त मी तिकडे आपलं लावून टाक तिकडे टाकणार.
हे तिकट पास इकडे, बाकी इकडे अद्रक पेस्ट वगैरे ह्याच्यात टाका.
हो ते टाकतो टाकलं
लिंबू वगैरे आहे
टाक रे, फोड रे अद्रक पेस्ट फोड, त्याच्यात टाकून दे. ह्याच्यात काय टाकायचं आहे?
आहे ते तरी पण चालेल मला.
चालेल चालेल
नाही नाही, ह्याच्यात मीठ, हळद
हां
चिकन मसाला लावायचा आहे ना?
थांब दाखवतो. हळद कुठे?
चिकन मसाला पण लावायचा थोडा याला,
हळद टाक दाखव त्याच्यात,
थोडीशी हळद टाकूया आणि मीठ टाकूया.
मीठ टाक दाखवतो.
आणि या संतोष, लिंबू लिंबू
चिकन मसाला टाकला नाही ना?
लिंबू आहे काय टोमॅटो
डब्यात पण गरम मसाला वाटलेला चांगला
हा लिंबू लागेल,
लिंबू लागेल.
तो भाई मालवणी मसाला टाक.
हा काय आहे ते?
दुसरा पडतो तर
गरम मसाला
नाही नाही ते आईला हे तर हे हा गरम मसाला अख्खा अख्खी पावडर टाकली फोडणीत द्यायला ना, फोडणी फोडणीत टाकूया.
गरम मसाला तो त्यातला डब्यातला पण टाक जरा. चांगली हा अख्ख्या मसाल्याची आहे ती.
फोडणीत टाकूया.
फोडणी तेवढी ती.
अरे एवढी कुठं हळद
काय होत नाही त्याला.
घे
हळद काय नाही लागते नंतर मी ती एका बाजूला मध्ये राहते खाला.
हळद चांगली. हा या एवढं सात किलो आहे
दे ना दे ना दे ना.
ए ए इथे
एक नंबर झाला.
दही असतं तर भारी.
मसा इथं मसाले होते ना, इथे पण पाहिजे होते बाबू.
हा हा ए त्याला दे.
तिखट तिखट मसाला द्या.
ए ते बारक्या हाक मार ना.
ए बाबा, टोमॅटो आणतो काय?
मॅरिनेशन चालू झालं.
टोमॅटो आणतोय की
ते बारक्या
टोमॅटो कुठे गेला? ए बारकिया.
संतोष टमाटा आणल्याशिवाय काय करू नको त्याला.
हा तो टोमॅटो हे भाजून ना
ए मी काय म्हणतोय
हा पहिला ग्रेव्ही टाकायला लागेल ना टोमॅटोची, नंतर मसाला
ए
संतोष, अद्रक लसूण पेस्ट टाकली,
येणार.
टाकले
ए उद्या
मग आता तू काय करणार? चिकन मसाला.
अरे टोमॅटो पाहिजे
अच्छा हा मग चिकन मसाला का कढीपत्ता टाकलाच नाही?
नको टाकू.
सगळं टाकलेलं आहे.
मग टाक ना तू.
हे का बोटी पाणी
एक नंबर शाबास.
भाई काय काय ए ह्याला पाय टाकून घेतो.
आपला एकच बारका आहे. हा एकच बार नंतर टाकूया बारक्या.
पाणी टाकून येतं काय थंडी बाहेर बाहेर उभा केला मग खायला काय?
ओके. ए नको राहू दे ती. होय
मोर नाही हा.
नाही आहे
अजून हवाय गो बरं
बुवा बरं. हे पाय माझ्या हातावर. हे कुठले बुवा? सातारकर महाराज.
मेन मेन आहे.
थोडं गरम का?
ए ए बघ
तुला सांग विचारू.
बघ ना बोल. तुमडीच विचार.
हे हे टाकलास? ए पेस्ट.
आलं लसूण पेस्ट टाकली.
तुमच्या धुळा धुवून टाकला.
ए मला घे रे.
तुला घेऊ किती घेऊ बाबा? हाय समोर उभा आहे बघा.
ए नाना तर खाई गेला का
भांड्यात तो पण गरम मसाला, तो पण आहे ना गरम मसाला. आणि
चाक दाखवतो, काय होत नाही.
नाही कर ना तू काय करू नको.
चेन गरम होते त्यांच्या नाही होत.
ए चिकनचं आहे ते सर्व.
टाकले तिकडे थोडीशी थोडीशी टाकली.
हा टाकू हे
तिखट मसाला टाकायचा ना, थांब आता दोन मिनिट थांब.
टाकूया. हा रे मी हा टाकणार आहे.
हा पण टाकायचा, तो पण
मालवणी आहे.
हा मालवणी आहे.
टाकायचा आहे. हा टाक टाक मालवणी इथं तो मालवणी वाटत.
संतोष हे बघ बघ बस बस बस.
बस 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 बस, हात राहू दे, हात दाखवतो.
राहिलं दुपारची वेळ आहे, दुपारची
दुर्वा नको निघायला.
धूर निघल धूर गांडी.
मीठ याच्यात टाकला पाहिजे.
पाणी घे जरा, पाणी घे जरा.
मीठ यात किती टाकला पाहिजे?
नाही नाही
नाही टाकला तर थांबा, मग काय टाकू नका तुम्ही.
सूर्या मसाला शिजवा, पाणी घ्या.
मग चिकन मसाला किती वापरला तू? चिकन मसाला किती वापरला?
मी बरोबर भाजी व्हायचं आहे ते बाकी सगळं ह्याच्यात.
आणि मीठ पण ह्याच्यातच टाकायचं आता. मीठ जाऊ.
मीठ नाही.
मीठ टाकण्याच्या कोणी मीठ टाकला होय?
तुम्ही मकन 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 टाकू का रे सगळं?
काय ते थांब.
आलं दाखव ना सूर्या. हे थांब, मसाला मीठ टाकला का विचारलं नाही.
टाकलं.
मसाला पीठ आहे रे.
कढीपत्ता टाकला की नाही? अरे मला घे.
हे काय लांबडा
काळी ह्याचीच हीच कढीपत्तीच आहे.
थांब ना, मात्र पाय देशील.
आज तरी हे करा, आज जरा शांत. आज पालखी नाचवायची.
मग
मी यांची पोरं येणार.
ती काल पण येत होती,
लंडेची
मी यांची येणार, तुम्ही बोलवलं.
काल पण आली होती, काल पण रात्री आली होती ना.
फोन कॅन्सल केली, कॅन्सल केली.
हा तू काय कसं केलास?
हे बोलले आज नाही नाचवायचे, गोपी गोल झाल्याशिवाय.
तुला नाचवा पालखी येते कधी? माझं आलं कधी? डायरेक्ट गाडी फक्त घरात झोपून राहा.
म्हणजे असा का होतो तू क्रॉस का असा ना विठ्ठल असं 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 जायचं रे, इथं उभा करूनच चुलीत जायला रे.
कसं बरोबर आहे.
ए उम्या, इकडे रे उम्या.
ते काम काय त्या
पाणी चिकन तुझ्याकडचं घेतलेलं आहे. हा
परतवा भात, परतवा
याला तांदूळ सतरा जातीचे तांदूळ तांदूळ वगैरे आहेत ना.
कधी कोण दिला होती
भात तयार झालाय.
काय होतं
दोन लोक बाहेर आहेत तिकडे
ते बघ तिकडं रांड्या तुमची मी सुवर्ण आलो आहे.
त्या साईडला बसले, अर्धे इकडे येत आहेत.
म्हणजे आलो जाणार दादा गेला तो तो गेला.
आतमध्ये चिकनचेच काम
आले बाबा आले.
ती बघ गाडी गाडी मी करतोय तरी पण तुम्हाला नको झाला ते.
दाखवतो.
हा
तुला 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 सांगाय काय होतं?
इधर पाचशे दे,
मी काय म्हणतो, चार दिले दादा
अरे हाताने काढ ना.
पाचशे दे.
बोलला
हो पाचशे द्या रे बाबा.
थांब थांब.
आता सा- दादा तुला ह्याच्यात दिलेलं आहे.
आणि इकडे मसाला
हा चार चार कोणाचे ना तू मी हा आणि प्रसाद आहे.
गोडा मसाला ना,
समजलं?
आता बारक्या हातलं देणार नाही मी. थांब आधी थांब, देऊ नका, देऊन ठेव.
हा?
थांब जरा,
थांब ना, ते होऊन दे जरा.
पाणी
हो दे जरा. एवढा राहून चालणार.
आणि
ते सांगतो मी, यांची पोरं येणार एवढं सांगतो.
काय
मग काय करू नाचूया. चेपतोय त्याला, म्हणजे चेपताय का त्या
सोडलेलं आहे.
सोडली म्हणजे चेपायला लावू ना जरासं कसलं तरी.
तेच काय.
इथं दे, इथं दे. आई इथं दे.
चिकन रस्सा.
आता आपण काय दोन असे
चिकन घट्ट बनवलेलं आहे, तो रस्सा आहे. आता रस्सा तयार होतोय. बाकी लसूण सोललं घेतले.
असं करायचं. एक
हे हाडांचं आहे रस्स्यासाठी.
कालवणासाठी चमचा खया.
चमचे आणायला लागेल. ओपन ठेवू.
वाय झाला काय?
बाय गो माझी सांगू काय कोकणची माती, घरातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझ कोकणच गाव, माझ कोकणच गाव, हे माझ कोकणच गाव, माझं कोकणचं गाव.
व्ह्यू तर तुम्ही बघितलाच असेल. आता तुम्ही जेवण बघू शकता. जेवण आता बंद झालेलं आहे, थोडाच टायमात होईल, पंगत बसेल. बघू शकता हे आपलं सुकं आहे आणि ही ग्रेव्ही आहे, चिकन ग्रेव्ही. सगळेजण आता गेलेत बाहेर. हा थोड्या वेळात कार्यक्रम सुरू होईल. तुम्हाला आता जेवायला बसल्यावर पंगतीला चाललो आहे आम्ही. आता जेवणाची पंगत बसलेली आहे, आम्ही निघालो आहे. कुठे आहेत दोघं? निघतो जेवणाच्या पंगतीला. समोर जायचं आहे.
गाडी माझी मी परत तुम्हाला देऊन करत इकडेच आहे.
हो ना, आपलं आपलं आपण घ्यायचं.
घेऊन घेऊन घेऊन.
तर मित्रांनो आपण जेवायला बसलेलो आहे. सगळे आमच्या गा- हद्दी गावातली प- माणसं बसले आहेत जेवायला.
माणसं नव्हे, पार्टी
जी पार्टी होती ती सगळ्यात मेन पार्टी.
हा, मेन पार्टी, enjoy party, enjoy party.
मोठे पाटील, मोठे पाटील इकडं.
काका बघत नाहीत काका.
मोठे पाटील, हे मोठे पाटील, मोठे पाटील, गावचे मोठे पाटील.
मोठे पाटील आमचे. हा,
मोठे पाटील नाही, वारस वरसळ पाटील.
वर्सळ पाटील, वर्षाच्या अगोदर यांचे पाटील टाक खाली.
वरसळ पाटील. हो.